नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार मंडळी, धन्यवाद. आणि आपण आज गुढीपाडव्यासाठी स्वतःच्या हाताने आपण माळ तयार करणार आहोत. प्रथम आपण बिडाचं भांडं नसेल तुमच्याकडे तर तुम्ही छोट्या छोट्या वाट्या घेऊ शकता किंवा ताटामध्ये छोटे छोटे असं हे करून गोळे घालू शकता. तर हे आपण भांडं स्वच्छ पुसलेलं आहे. याच्यावर आपण थोडंसं तूप घालूया. सगळीकडे थोडं थोडं आपण तूप घालणार आहोत. त्याच्यामुळे जे आपण ज्या काही गाठी बनवणार आहोत साखरेच्या त्या त्याला चिकटणार नाहीत. हे छान आपल्याला हाताने सगळीकडे लावून घ्यायचे आहेत. हे आता मी सगळीकडे छान असं तूप लावून घेतलेलं आहे. आपण दोरा हे प्रथम आपली पूर्वतयारी करायची, मग साखरेचा पाक झाला की तो पटापट आपल्याला करावा लागतो. तर आता ह्या असा दोरा आपण लावून घेऊया. या अशा मधोमध आल्या पाहिजेत, कारण एकदा पाक झाल्यानंतर आपल्याला पटापट तयारी करायची असते. आता इथे एक राहिलं तर ते मी असा दोरा जरा फिरवून घेते. तर हा दोरा मी इथून फिरवून घेतलेला आहे. ही आता आपली तयारी झाली. आता आपण काय करायचं, साखरेचा पाक करायला घेऊया. हे मी भांडं साईडला ठेवते. आता इथे आपण एक छोटासा पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यात आपण एक वाटी साखर घालणार आहोत. छान पुसून घेऊया आपण. आता आपण एक वाटी साखर घेतलेली आहे, ती आपण याच्यात घालूया. आपल्याला पाक करायचा आहे. मी गॅस पण चालू करते. मी गॅस चालू केलेला आहे आणि याच्यातच आपल्याला एक पाव वाटी पाणी घालायचं आहे. साखर आपली वितळली गेली पाहिजे. घरच्या घरी पटकन सोपी होणारी माळ आहे. तर आपण आज मस्तपैकी गुढीला छान स्वतःच्या हाताने तयार केलेली माळ घालूया साखरेची. आपली साखर वितळलेली आहे. आपण याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालूया चवीनुसार. थोडी वेलची पूड घातलेली आहे आणि थोडा कलर येण्यासाठी आपण हळद घालूया. तुम्हाला सफेद हवे असेल तर तुम्ही सफेद ठेवा, मी थोडीशी हळद घालते कलर येण्यासाठी.
आपला काय हा साखरेचा पाक पटापट होऊन जातो. पण थोडंसं तूप पण घालूया याच्यामध्ये. त्यामुळे आपली हे छान चवीला लागेल. आपण थोडं तूप पण घातलेलं आहे, वेलची पूड घातलेली आहे, थोडी कलरसाठी हळद पण घातलेली आहे. आपण चेक कसं करायचं तर हा हे ओघळ असे जात आहेत. ओघळ गेले तर अजून आपल्याला थोडा वेळ पाक करायचा आहे. ओघळ गेला नाही पाहिजे डिशमधला. आपला छान पाक तयार झालेला आहे आणि तो असा म्हणजे बघायचा की त्याचा ओघळ गळतो की नाही, तो नाही गळत आहे. म्हणजे आपला पाक तयार झालेला आणि पातळच ठेवायचं, साखर होईपर्यंत वाट नाही बघायची. आता मी गॅस बंद करते आणि पटापट ह्याच्यावर घालून घेते, कारण तो लगेच सुकतो. आता आपण हे एक 10 मिनिटासाठी सुकायला ठेवूया आणि मग काढून घेऊया. आपला छान असा पाक तयार झालेला आहे आणि तो अजिबात असं वाटे याच्यातून गळत नाही. बघायचा एक थेंब ठेवून की तो खाली ओघळत नाही ना, मग लगेच आपण करायला घ्यायचं. मग नंतर त्याची साखर तयार होते. मी आता गॅस बंद करते आणि फटाफट याच्यावर मी ओतत जाते. हे बघा, छान मी आता याच्यामध्ये पाक ओतलेला आहे आणि आपण आता थोडा वेळासाठी थंड व्हायला ठेवूया. हे बघा, आपले जवळजवळ 20 एक मिनटं झाली असेल. आपली गुढीसाठी मस्त घरी माळ तयार झालेली आहे. 20 मिनिटांनंतर ते छान असे एकदम स्वतःहून सुटतात. ते थोडेसे सुरीने अशी हलवायचे की छान सुटतात ते मस्तपैकी. आपण तूप लावलेलं होतं त्याच्यामुळे ते जास्त असे चिघटले नाही. एक 20-25 मिनिटात ते थंड झालं मस्त आणि सुकले. तर मी तुम्हाला आता दाखवते उचलून.
हे बघा, छान अशी आपली माळ तयार झालेली आहे गुढीसाठी. तुम्ही बघा, वाव. मग आता या गुढीपाडव्याला तुम्ही मस्त अशी माळ करणार ना, बाहेरून साखरेची आणायची गरज नाही. मस्त आपल्या घरच्या घरी पौष्टिक अशी माळ तयार झालेली आहे. आता मी एका याच्यात ठेवते आणि हे मी जरा जाड जाड घातलं तर तुम्ही छोटे बारीक बारीक पण घालू शकता. तर आपण याच्यात ठेवून बघूया. हे बघा, छान आपली माळ तयार झालेली आहे गुढीसाठी मस्त अशी. हे बघा, हे बघा, छान अशी आपली माळ तयार झालेली आहे. तुम्ही नक्की आता गुढीपाडव्याला अशी माळ घरच्या घरी करा, 5 मिनिटात होते. आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा. Snehalata lifestyleवर जाऊन बेल बटन दाबायला विसरू नका. आणि मस्त पाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप गोड शुभेच्छा. आता मग नक्कीही तुम्ही माळ करून बघा. बाय बाय मैत्रिणींनो, धन्यवाद.